तसे दोन तीन रस्ते आहेत.
हा, गुड मॉर्निंग मित्रांनो. आता आज आपण आलो आहे माणिकगडसाठी. आपण नवी मुंबईहून निघालो, रसायनीला आलो, रसायनीवरून वाशिवली आणि वाशिवलीवरून आता वडगावमध्ये आलो आहे. तर वडगावला आपण गाडी पार्क केली आहे आणि आता आपण निघूया या वाडीतून माणिकगडला. चला तर मित्रांनो, वाडीपासून थोडं चालत आल्यानंतर आपल्या दृष्टिक्षेपात तिथे बघा, तो आहे तो माणिकगड. तर आज आपल्या ट्रेक करण्यासाठी मी आहे मनीष, सोबत आहे आपल्या
गणेश,
हनुमंत, अभिषेक.
आणि कॅमेऱ्याच्या मागे आहे.
चालू चालू.
तर असा हा ट्रेक सुरू झालेला आहे. चला
माझ्या बुटांचा पहिला ट्रिप आहे. ह्या पठारावर जायचं ते अर्धा तास झाला.
मित्रांनो, अशा प्रकारे ही छोटी पाऊलवाट आहे, ही घेऊन चालली आहे आपल्याला माणिकगडकडे. बघू शकतात सर्वत्र कसं गवत आहे. हे थांबलेत आपल्यासाठी.
तर आता आपण मिडवेला आलेलो आहोत. ह्या पठारावर जायचं. इथे ना कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत बघा, या पायऱ्या छानशा पायऱ्या चांगल्या आहेत.
वा वा, ह्या असल्याच पायऱ्या ज्या असतात त्या आपल्याला प्रॉपर मार्ग दाखवतात. चला
ते तेवढंच का खाल्लं ते तेवढंच आहे.
अंदे अंदे
पेन्सिल.
तर मित्रांनो, आता आपण प्रॉपर पठारावर आलोय. आता आपल्याला साईड साईडने जायचे ते थेट माणिकगड. तर पूर्णपणे जंगल आहे, शांतता आहे आणि सकाळचा सूर्य उगवतोय, त्यामुळे अजून छान वाटतंय.
तो का बोलला पठारावर जाऊन लेफ्ट जा.
हा, तो बोलला असं असं तो बोटाने दाखवत होता. आता मला काय बोटाने कळणार,
मध्ये बघत होतो बोर्ड लिहिली.
मग तो तिकडनं असेल प्रॉपर जांभरुलीमधून.
आता आपण पूर्ण जंगलामध्ये आलेलो आहोत. मला वाटतं थोडीशी वाट चुकलेलीच असेल आपली, कारण मागच्या वेळेस गेलो होतो ना तर आम्ही डायरेक्ट पठारावरती गेलो होतो, त्या वाशिवली गावातनं गेलो नव्हतो, रसायनीच्या पुढे जाऊन गेलो होतो. तर ह्यावेळेस आम्ही मला वाटतं पूर्ण वाट चुकलेली आहे. तरी पण आता ह्या नवीन वाटेने आपण प्रयत्न करू वरती जाण्याचा. तर ह्या जंगलातनं निघूयात आपण.
तर मित्रांनो, आम्ही फक्त चालतोय चालतोय आणि चालतोय. गेल्या दीड तासात चालतोय. रस्ता असाच आहे, खूप लेंदी झालेला आहे ट्रेक. अजून आम्हाला माणिकगड दृष्टी झालेला नाही आहे. रस्ता चुकला आहे की काय माहीत नाही, पण ही पाऊलवाट आहे, त्यामुळे आम्ही ह्या पाऊलवाटच्या भरोश्यावरच पुढे पुढे निघतोय. कुठे?
तो तिथे
चल थोडासा बहुतेक आम्ही जवळ आलेलो आहे. तर बघूया दिसतो की नाही दिसत.
ॲज युजल पुन्हा परत एकदा आम्ही रस्ता चुकलेलोच आहोत.
आता आपला
आता हे आपण इथे आम्हाला इथे काही लोक भेटले, त्यांनी आम्हाला सांगितलं की इथून रिटर्न जावा एक दीड किलोमीटर, मग तिकडून वरती त्या पठारावर जायचं. पण आम्ही आता रिटर्न जाण्याचा बेत कॅन्सल केला आणि ही जी पाण्याची वाट आहे ह्या पाण्याच्या वाटेने आपण त्या खिंडीत जाऊ आणि खिंडीतनं आपण ते तिकडं थोडासा दिसतो आम्हाला माणिकगड, तर तिकडे जायचा प्रयत्न करू. तर आता ह्या पाण्याच्या वाटेने चालायला लागू, म्हणजे आपल्याला गवसेल काहीतरी. तर निघूया.
मित्रांनो, अशा प्रकारे रस्ता चुकलोय, पाऊल वाट काढतोय कशी तरी. तर वाट तर नाही आहे ही, पण निघालोय. वर जाण्याचं फक्त एकच एम आहे, वर पोचायचं कसं तरी. बघू शकतात ते कसे गवतातून वाट काढतायत. प्रॉपर पाऊल वाट नाही आहे तरी जातोय पुढे. तर चला, नेहमी असं आमच्याबरोबर का होतं ते माहीत नाही, पण नेहमी आम्ही रस्ता हा चुकतच असतो, का ते कळत नाही. चला आपण वाट काढूया, बघूया. मित्रांनो, अशा जंगलातून आता आम्ही एका वॉटरफॉलजवळ पोहोचलोय.
हा पूर्ण रॉक पॅच आहे बघा. आता इथं आपल्याला हा रॉक पॅच आहे. वाट चुकून आपण त्या धबधब्याच्या वाटेला आलेलो आहोत. हा इथनं मोठा धबधबा आहे. आता हा रॉक पॅच आपल्याला सर करायचा आहे. एकदा रॉक पॅच सर केल्यानंतर तो वरचा अजून एक दहा फुटाचा आहे, तो एक पार करावा लागेल आणि मग आपण पायथ्याला जाऊ. तर आता आपण हा ट्राय करू निघायचा. कुठून नाही, इकडून का लेफ्ट?
हा हा या क्लाइम्बिंग करत.
हा कुठून नाही, इकडून का लेफ्ट?
हा हा या क्लाइम्बिंग करत.
हा या.
चला इथून जाऊया वरती.
पैरेट कैसा है जंगल में? पैरेट कैसा है देखो ना.
ह्याच्यावरून जाऊया ना. हा, या ग्रुप परत आणखी
आपला आता सेकंड रॉक पॅच आहे. हा रॉक पॅच चढला ना की वरती आपल्याला पठारच लागेल, पण हा थोडासा अवघड वाटतोय, बघूयात. थोडस मोठमोठ्या स्टेप्स आहेत. घे.
पुश करा.
होता. हात दे, हात दे, हात दे. नाही, खिचो. चला हात दे, हात दे, हात.
सावकाश सावकाश ब्रदर, शाबाश. खरंच पायरी वाटतंय.
पायरीच आहे, एकदम नॅचरल पायर आहे.
माय रूल माय पायरी.
माय पायरी. हा. पूर्ण वरपर्यंत घे.
शाबाश शाबाश, चलो कमांडो, एक नंबर. चला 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 मनीष ब्रदर, चला, शाबाश.
तिकडनंच या मग.
काय झालं तिथे? रस्ता नाही का बरोबर?
त्यांना द्या.
हनुमान, तुझे मित्र आले बघ तिथे.
चला चला, रुक जा थोडा.
दोन मिनिटं.
और समिट नाही आहे.
बंद कर. पर शाबास.
मग तर तीस सेकंदातच यायला बसला. मेरे को चॅलेंज करते.
हळूहळू.
हाँ, नहीं नहीं नहीं, दो मिनट नहीं, आराम से.
नहीं तो सस्ते कोई महंगा.
ये तो तीस सेकंड में आ गया.
आम्ही काहीतरी वेगळं सांगायचं.
आपले व्हिडिओ अवघड अवघड असतात ना, सेम काय खास करतो, मग त्यांची इझी वाटतं.
ते काय आहे, आपण पहिले जातो ना, मग सगळं बघतो म्हणजे कुठं हात हा.
हा, त्याला वाट करून घेतली.
तर आता हा तिसरा रॉक पॅच लागलाय, तो चढतोय.
केला त्याच्यावर.
हो, तसं नका जाईल.
वाटतो छोटा पण असतो कठीण, नेहमी लक्षात ठेवायचं.
आइए सही, अंदर से जोर लगा,
हो गया, हे दोन स्टेप आहेत, बाकी काही नाही.
अंदर से जोर लगा है. कमान, चल, वन टू थ्री. जाएगा ना? ये रख उधर, इधर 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 इधर.
फाटलेलं आहे ते.
अरे इथे इथे फाटलेला काय तुटेल नाही, ठेव तर इथे. हा ठेव, चल. शाबास, कसा केला? चल.
वरती जाऊन तिथं जाऊन उभं राहा आणि बघ प्लेन आहे काय, मैदान असेल तर सांग.
तरच उठ.
नाही तर अजून वरती बघून
नाही, अजून एक आहे.
हा
झालं आलं.
इथं डायरेक्टच आहे, इथं पाय ठेवायला जागा नाही.
तिकडे जा, तिकडे जा, लेफ्टला जा, जा लेफ्टला जा, जा लेफ्टला जा, लेफ्टला जा, जा जा. आता दगडावर पाय ठेव, समोरच्या समोरच्या समोरच्या. रईस आगे चला जा, इधर से जा, चलो जा, इधर से जा, साइड से जा, पूरा लेफ्ट में.
इधर से आओ ना, उधर इथून या.
हाँ तू जा ना, तू जा, उनको ले ऊपर खींच.
बरोबर आहे, बरोबर चाललंय.
पण एवढं एवढं आहे का पण? आवाजासहित घ्या. हा आवाज, हा आवाज, आवाज. अशा प्रकारे हाती झालेला आहे. कोण पाहिजे तसं करते, कोणाला इझी वाटते, कोणाला कठीण वाटते. पाच मिनिट झाली. तीन मिनिट पंधरा सेकंद. ब्रदर तिकडे पाय लावा, मी सांगतो तिकडे. ब्रदर तिथे पाय लावा आणि तिथे बसून घ्या. आणि मग उभं राहा. तिकडे लेफ्टला पाय लावा. लेफ्ट लेफ्टला पाय लावा, ब्रदर. हा लेफ्टला पाय द्या. अशा प्रकारे वर झालेलं आहे. हा रॉक वर चढलेला आहे.
हा.
नाही ते बघतो.
तर अशा प्रकारे
हा
अशा प्रकारे बघू शकता हा तीस तीस फुटीचा रॉक पॅच आपण कंप्लीट केलाय.
बदला बदला.
आजूबाजूला सर्व जंगलच आहे. तर थोडं वर गेलं की लेफ्टने परत आपल्याला अर्धा एक तास अजून चालायचं आहे. चला, सगळंच लूज आहे तिकडे, तर असंच चालत.
हे लूज आहे, हे बघ.
आणि शेवटी कॉशन द्यायचं, आमचा रस्ता फॉलो करू नका.
तर मित्रांनो, एकदम अतिशय कष्ट करून आम्ही वरती आलो. वरती आल्यानंतर एक पाच मिनिटाच्या वॉक नंतर आम्हाला ही वाट भेटलेली आहे. ही प्रॉपर वाट आहे जी आपल्याला त्या गावातनं वडगावातनं येते. आम्ही ती वाट सुटली होती आणि आम्हाला तिथे त्रास झाला थोडासा, अर्धा तास आम्ही भटकलो आणि आता प्रॉपर रस्त्याने आता जाणार. तर चला.
होपफुली
हो होपफुली.
होपफुली.
तर मित्रांनो, अजून पण वाट काही गवसली नाही आहे. कसा तरी रस्ता काढतोय, थकलाय. दोघं तिघं तर बोलतायत की परत जाऊया, पण जिद्दीला पेटलोय, वर जायचं म्हणजे जायचं. आम्हाला डोंगर दिसतो पण ह्या जंगलात थोडा रस्ता कळत नाहीये. लेफ्ट जायचं, राईट जायचं, काटे कुठे आहेत, भरपूर झाडं आहेत आणि प्रॉपर असा रस्ताच नाहीये. त्यात पाय सटकतायत, तरी वाट काढतोय. चला जाऊया पुढे, फॉलो करू.
हो तेरे. आराम से. अरे यार, मोबाईल को कुछ हुआ नहीं ना? नहीं नहीं, ठीक है ठीक है. अरे यार, स्लिप हो गया. जास्तच गुंडलो आपण रस्ता. नवीन रस्ता मागे आपण हरवलो यार. चला, थांबू नका.
चला, आता थोडंफार मार्गी लागलेलो आता असं वाटतंय, पण काही सांगता येत नाही पुढे जाऊन कसं कुठे जातो हा रस्ता, कारण हे पुढे दरी दिसते अजून. माणिकगड तर तो दिसतोय आम्हाला पुढे. आता आपण बेसला आलो तर ठाकूरवाडीतनं रस्ता होता तो सोडला आम्ही आणि वडगाववर निघालो. हा
हा. म्हणजे हा रस्ता आता हंड्रेड पर्सेंट शुअर आहे आपण चाललो राईटला?
या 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 एक्झॅक्टली.
नाही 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 Surety अजून देता येत नाही.
I am sure. नाही, मी आहे ना, मी सांगतो.
अपन टेंशन मत लो. मैं लीड किया है ना तो गलत नहीं है, ये बात ध्यान में रखो.
हा इझी वाटतं, चटका लागायला लागली. लेस निघली तुमची. परत खाली आहे का?
आलेल्या वाटेला आहे ना, ती कनेक्ट करायला वाटतं.
जिंदगी झंड बा.
मित्रांनो, तीन तास फक्त भटकतोय आणि भटकून भटकून आलो ते चुकीच्या या पहाडावर. हा समोर दिसतोय तो माणिकगड आहे. तर आम्ही माणिक लिंगीवर येऊन पोहोचलोय आणि आता इथून माणिकगड जाणं थोडं कठीणच दिसतंय. आता आम्ही बघूया काही रस्ता भेटतोय का आम्हाला, अदरवाईज बघूया ड्युटी पण पोहोचायची.
हा, काय करायचं पुढे जायचं नाही जायचं?
नाही नाही,
पुढे इथून वाट तू बघून आला का इकडे वाट?
हो, ती वाट इकडेच जाते, इकडे नाही जात.
होय का? मग आता आपण कम्प्लिटली कम्प्लिटली चुकलेलो आहोत. आपण ज्याच्या पायथ्याखाली बसलो तो वरचा माणिकगड आहे आणि इथं आपण जाऊन आलो ती लिंगी आहे. मोस्टली लोक ह्या लिंगीवरती कोणी जात नाही, पण आता चला आपण आलो इथपर्यंत, वाट चुकली. आज गड तर मला वाटत नाही आता शक्य होईल, कारण ह्याच्या आधी आम्ही केलं होतं दोन वेळेस झालेला हा मग गड माणिकगड. माणिकगड तसा सोपा आहे आणि वरती काही एवढं स्ट्रक्चर नाही, एक बुरुज आहे आणि दोन पाण्याच्या टाक्या आहेत. आता ह्याच्या आधी दोन वेळेस केला होता, पण तो एकदम सोप्या वाटेने केला होता तिकडनं. पण आता आम्ही मेन म्हणजे वाट पण चुकलो आणि ते गावाचं नाव पण विसरलं होतं आणि आम्ही आता इथं आलो. पण एक चांगलं झालं की आम्ही ही लिंगी सर केली, त्याच्यामुळं हा एक एक्सपिरियन्स आमचा चांगला होता. ही लिंगीचा रस्ता पण खूप अवघड होता, वरी आम्ही कसं बसं गेलो. आता मला वाटतं की आता माणिकगड सोडायचं आणि आपल्याला ड्युटी पण आहे आता, त्याच्यामुळे जावं लागणार आहे.
One
आणि ही जे आहे हे ग्रास, गोल्डन ग्रास आहे, हे पूर्ण स्लिपरी असते. पाऊस संपल्यानंतर ह्याच्यावरनं पाय घसरून बरेचसे ॲक्सिडेंट होतात. आता उतरताना आपल्याला काळजीपूर्वक उतरावं लागणार आहे. तर आता आपण माणिकगड लिंगी केलेली आहे.
one two three give up.
Give up.
हा, तर मित्रांनो, माणिकगड न करता आम्ही माणिकगड लिंक केली. माणिकगडला जायची आता खरं सांगायची तर हिंमत नाही राहिली, कारण जवळपास चार तास इथेच राहिले आम्हाला आणि अजून खाली उतरून परत ड्युटी पण आहे.
हिंमत म्हणजे आपल्याकडे टाइम.
तर चला मग भेटूया पुन्हा. चला बाय बाय.
नाही, पाणी पण संपलं,
Bye bye.
आता डब्बा खाऊया
बा खाऊ आणि जाऊ.
घराकडे कूच.
पाणी पण संपलं,
महाराज.
चलो bye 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 bye.
Bye bye. Like करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब पण
हां, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि काही आणखीन इंटरेस्टिंग भेटलं ना तर आम्ही नक्की परत <laughs> व्हिडिओ टाकू.
करा. हा तर सांगा.
कोणी जर गळफाटला वगैरे तर.
पण हा एकदम ॲडव्हेंचरस ट्रेक होता, आवडला मला, भारी होता.
नॉर्मल रूटने नाही,
हा नॉर्मल रूट नाही.
आपको क्या लगता?
लय मजा आली.
आणि
पाणी पण संपलेलं आहे, आता जायचं कसं विदाऊट पाणी ते कळत नाही आपल्याला.
तिथं आहे की
मराठी भैया बोलतोय.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. तर मित्रांनो, ॲक्च्युली आम्ही माणिकगड सर करायला गेलो होतो तेव्हा माणिकगड तर सर करू नाही शकलो, पण माणिकगडच्या बाजूला एक लिंगी होती, त्या लिंगीवर आम्ही गेलो. तर माणिकगड आमचा पूर्ण झालाच नाही. पण मी आवर्जून हा व्हिडिओ आज बनवतोय. जवळपास त्या इन्सिडन्सला सहा महिने झाले, मी अजून हा व्हिडिओ पोस्ट नव्हता केला. तर ॲक्च्युली आम्ही माणिकगडवरून उतरताना एक अघटित घटना घडली होती. जो आमचा मित्र आहे रईस, त्याला स्नेक बाईट झालं होतं. तर हा बांबू वायपर म्हणून स्नेक होता, जो एका आपले कार्वी असतं त्याच्या वर होता आणि त्यांनी त्याला बरोबर त्याच्या डोक्यावर चावला. तर ह्या इन्सिडेन्सनंतर आम्ही खूप घाबरलो होतो. जवळपास ह्या इन्सिडेन्सनंतर आम्ही ट्रेक खूप कमी केले होते. पण नंतर कालांतराने आम्ही जसं त्याला वायपर चावल्यानंतर खाली घेऊन गेलो, गावातल्या लोकांनी सांगितलं की थोडी सूज वगैरे येईल वगैरे. पण जसं आम्ही पूर्ण गड खाली उतरून आलो तेव्हा त्याला उलट्या वगैरे सुरू झाल्या, सिम्पटम्स सुरू झाले, त्याला झोप यायला लागली. त्यामुळे त्याला इमिजिएटली आम्ही तिथल्या लोकल पल्स हॉस्पिटलला शिफ्ट केलं, जे मोहपाड्याला आहे, खालापूर तालुक्यात. तर तिथे त्यांनी त्याला ए एस व्ही वगैरे दिलं आणि मग तिथून संध्याकाळी आम्ही त्याला परत आमच्या मेन बी आर सी हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं. तिथेही त्याला ए एस व्ही दिलं. त्याचं जे रक्त पातळ होत होतं त्याची रेशो मेंटेन नव्हती होती, त्याला I N R ratio म्हणतात. पण तो चार पाच दिवस I C U ठेवल्यानंतर तो रिकवर झाला. तर असा हा अघटित घटना आमच्याबरोबर घडली होती. तर तुम्हीही कुठेही ट्रेकला जर जात असाल तर पहिले प्रॉपर नॉलेज घ्यायचा. आम्ही सगळे मेडिकल फील्डमध्ये असल्यामुळे आम्हाला स्नेक बाईट झाल्यानंतर काय करू शकतात ते सगळं माहीत होतं, त्यामुळे आम्ही तेवढे घाबरलो नव्हतो. पण एक भीती तर असतेच, आपला कोणी मित्र असेल कोणी असेल त्याच्यासोबत अशी अघटित घटना घडल्यानंतर एक भीती कायम असते. त्या भीतीमुळेच आम्ही जवळपास दोन तीन महिने ट्रेक नाही करू शकलो होतो. पण आता आम्ही ट्रेक पूर्ववत सुरू केला आहे. तर हा जो व्हिडिओ मी तुम्हाला पोस्ट केला आहे हा सहा महिन्यापूर्वीचा आहे, एवढं फक्त लक्षात घ्या. आणि कृपया ट्रेकला जाताना कुठेही स्वतःची काळजी घ्या, आपल्याबरोबर जे येतात त्या सगळ्यांची काळजी घ्या, घाई गडबड करू नका, अजिबात पॅनिक होऊ नका आणि जे काही ट्रेकिंगचे नियम आहे, निसर्गाचे नियम आहे ते नक्की पालन करा. तर असा हा आमचा माणिकगड व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.